कलेक्टरनं आता जेव्हा जसा कलेक्टरनं जी आर काढला पहिल्यांदा, मग तेव्हा कलेक्टरच्या लक्षात नाही आला की सोळा तालुक्याचे लोक आपण या एका ठिकाणी घेत आहोत. हा, मग आता कसं म्हणते मी तालुक्याच्या ठिकाणी पाचशे लोकांचं नियोजन करतो, आता कसं लक्षात आलं? मग पहिल्यांदा लक्षात यायला पाहिजे होतं. मग ते म्हणून तेव्हा ते अर्ध्या रात्री निर्- निर्णय घेऊन तसे लोक वागणार आहे का? लोक अर्ध्या रात्री रात्री निघू राहिली इथे यासाठी.
त्या लोकांनी चुकाट्याचं ड्रायव्हर लोकांना घेऊन नाही की पब्लिक आणलं म्हणजे
मग साधी गोष्ट थोडी आहे का एवढ्या लांबून येणं म्हणजे? मग मग उपाशी तापाशी रात्री जेवलो, आता एवढा वेळ झाला तरी पोटात जेवणाचा घास नाही, काही नाही.
तर हा आहेत बांधकाम कामगाराचा यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा. आणि इथे आता इथे बघा शेकडो महिला आल्या आहेत. आज तेरा तारखेला कामगार दिवस आहेत. आज आज विशेष म्हणजे आज तेरा तारीख, दुसऱ्या महिन्याची तेरा तारीख हा कामगार दिवस आहे. आणि कामगार दिवसावरच या महिला भगिनींना इथे थांबवण्यात आले आहेत आणि किट वाटप नाही करण्यात आले. त्यांच्याजवळ पावती आहेत आणि किट सुद्धा देत नाहीत आहेत. ह्या ताई वगैरे आलेले आहेत. इथे गेटवर आदेश लावलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. पण ह्या ताईंना कोणतीही सूचना दिली नाहीत की तुमची किट वाटप होणार नाही, तसं काही होणार नाहीत म्हणून. पण आता ह्या अडचणी आहेत. कामगार दिवस आज असूनही ह्या महिला कामगारांना मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागत आहेत. ताई बोला, कुठचे आहात तुम्ही?
लाडके.
लाडखेड. आजची तारीख दिली का तुम्हाला? मग काय म्हणत आहे इथे? बंदच आहेत, बंदच आहेत, नाही देत आहेत समजा.
बंद आहे.
ताई तुम्ही बोला बरं, कुठचे आहेत तुम्ही?
दुधगाव.
दुधगाव, तालुका दारव्हा.
हाच आहे.
ताई तुम्ही?
यवतमाळ.
यवतमाळ. यवतमाळवरून आल्या का?
यवतमाळच्या पलीकडचे आहे ते. तिथल्या दूर आहे.
यवतमाळच्या पलीकडच्या कुठली कुठल्या?
मोहा मोहा धामणगाव रोड.
हा, मोहगाव. आजची तारीख दिली तुम्हाला तेरा तारीख. कधी आल्या तुम्ही?
आम्ही आलो सकाळी.
सकाळी किती वाजता?
सकाळी आठ वाजता निघून आलो इथं साडेनऊला पोहोचलो.
इथे साडेनऊला पोहोचले. आता बारा वाजले, पण गेट बंदच आहेत.
हो, ते बंद आहे म्हणत आहे ना, आम्ही वाट पाहतो आता, चाललो जातो.
बंद आहे म्हणत आहे, म्हणजे वाटप करत नाही आता.
हो.
बघू शकता आजची तारीख दिली. पावती दाखवा बरं तुमची. आणि इथे आदेश लावलेले आहेत, पण कोणतीही सूचना दिलेली नाहीत. त्यांना पावती दिलेली आहे आजच्या तारखेची या महिला भगिनींना. शकता तुम्ही, हे आजची तारीख आहे तेरा तारीख, हे तेरा तारीख आहेत. आणि यावर म्हटलेले आहेत की येथे कार्यालयीन वेळेत उपस्थित राहावे, आपण उपस्थित न राहिल्यास आपला अर्ज रद्द करण्यात येईल, यांची कृपया नोंद घ्यावी.
मग आम्ही
आता हजर होऊ नये, जर उपस्थित न राहिल्यास तुमचा अर्ज रद्द करण्यात येईल असं या पावतीवर म्हटलेलं आहे. पण या महिला भगिनी इथे हजर असूनही आता इथे वितरित करण्यात आलं नाहीत. त्यांचं काम बुडालं, काम बुडालं तुमचं, मजुरी बुडाली आणि खर्च सुद्धा त्या महिलांना सोसावं लागत आहेत. एक तर कामगार आणि आज कामगार दिवस आहे तेरा तारीख, तरी या महिलांना हे एवढं संकट सोसावं लागत आहेत. आणि इथे आदेश लावलेले आहेत, ठीक आहे, आदेश लावलेले आहेत, काही काळापुरता बंद आहेत म्हणून, पण प्रत्यक्षात जसं आपण मॅसेज देतो त्यांच्या मोबाईलवर मॅसेज गेलं पाहिजे की तात्पुरता त्यांना कळालं पाहिजे की तात्पुरता बंद करण्यात आलं आहे म्हणून. पण असं असं काही झालं नाही, त्यांना मॅसेजसुद्धा आलं नाहीत, काही नाही झालं. उलट बांधकाम कामगार बहिणींचं, जे लाडकी बहिणी आहेत, कामगार बहिणी, जे सरकार म्हणतात लाडकी बहिणी, या लाडक्या बहिणींचं कामगार जे करतात त्यांची आजची मजुरीसुद्धा पडली, उलट खर्चसुद्धा झालाय दोन चारशे रुपये.
लहान लहान मुलं आहे हो साहेब.
ह्या लहान लहान मुले घेऊन इथे आले आहेत. बोला भाऊ, कसं काय?
लई परेशानी होत आहे साहेब.
हो, क कधी आले तुम्ही?
आम्ही रात्री दहाला आलो आहे.
रात्री दहाला आले.
हां
रात्री दहापासून इथे आहात.
हां, बारा वाजले.
आज सकाळी दहा, आता बारा वाजले.
हे बघा, लहान लहान मुलं आहेत आमच्याजवळ.
नंबर
मग त्यांना तारीख तर नाही द्यायला पाहिजे होती ना.
हे लहान लहान मुले घेऊन, हा
त्यांना ते तारीख नाही द्यायला पाहिजे होती आम्हाला.
बराबर आहे.
मग ते तारीख पण देत आहे आणि वाटप पण नाही करत आहे.
ही तारीख दिली, दिनांक दिली आजची तेरा तारीख, आणि आणि वाटप करण्यात करत नाही आता.
हां हां,
आणि त्या पावतीवर असं लिहून आहेत की आज उपस्थित न राहिल्यास तुम्हाला तुमचा अर्ज रद्द करण्यात येईल.
रद्द करण्यात.
आणि ह्या ह्याच कारणाने सर्व महिला भगिनी इथे उपस्थित राहतात. तर बघू शकता तुम्ही, सकाळी शेकडो महिला होते म्हणते, अजून ते वापस गेले, परत गेले.
सहाशे सहाशे.
सकाळी सहाशे महिला.
हां हां, वणी मारेगाव, पांढरकवडा.
हा हा
आणि
आणि झरी जामणी पासून लोक
इथे वणी, पांढरकवडा,
हो,
करून आले.
केळापूर, झरीजामणी ह्या दूरवरून महिला इथे सहाशे सातशे महिला होत्या म्हणतात सकाळी, आणि ते कंटाळून घरी गेल्या.
हो.
घरी गेले.
एवढं त्रास सहन करावं लागत आहे महिला भगिनींना. जे सरकार म्हणतात लाडक्या बहिणी म्हणून, त्याच लाडक्या बहिणींना अशी त्रास देत आहेत हा सरकार.
लई हाल होत आहे ना साहेब.
हम्म
मी म्हणतो साहेब, हे आजची तारीख दिल्यानंतर मग आम्हाला डबल लावून डबल खर्चाचीच बाजू आहे ना. आता काय करावं आता? नेहमी नेहमी तसंच धंदे चालू आहे. मागंही केलं होतं आम्ही, तिकूनही असं जवळ जवळ समजा नंबर आले, तिथून वापस आलो आम्ही, कटलो आम्ही तिथून.
हम्म हो
नंतर अधिक नंतर ऑनलाईन केली आम्ही.
हो
आता अधिक इथं आल्यानंतर अशी अशीच घटना चालू आहे ना.
दुसरी तारीख घ्यायसाठी तीनशे रुपये द्यायला लागते आम्हाला.
आता नेहमी नेहमी पाचक डाव आम्ही ते ऑनलाईनच करून राहिलो.
हो
मग याच्यात आता पाचशे रुपये खर्च आला आम्हाला गाडी घेऊन चाळीस किलोमीटर आलो आम्ही.
हो हो हम्म
नेर तालुक्यात दोन म्हणून शेवट गाव आहे.
हो.
तर नेहमी नेहमी आता हेच असं करू करू पेट्याच्या पेक्षा तर पैसे आमचे त्याच्यातच चालले, जास्त चालले.
पेट्यापेक्षा पैसे त्याच्यातच चालले.
मग अधिक आता आता ह्याच्यात या तारखेत
अजून ऑनलाईन करण्याचे पैसे घेतात.
साहेब,
जे
आता ही तारीख कटली ना,
पण अजून ऑनलाईन करायला गेला का तीनशे रुपये
हे तारीख गेली तर
हम्म
तीनशे रुपये द्यायला
नंतर मग
तीनशे रुपये घेतात,
लागेल अजून.
अधिक अधिकच होईल ना ते धतीन
प्लस मजुरी पडतात ना साहेब.
हम्म
तीनशे रुपये पण जातात, प्लस मजुरी पण पडतात.
चार महिन्यानं अधिक होईल.
प्लस मजूर तीनशे रुपये ऑनलाईन करण्याचे घेतात, प्लस मजुरी पण पडतात आणि खर्च सुद्धा होतात.
हा, आणि प्लस मजुरी पण जातात, खर्च होत सुद्धा होतात.
असे दोन तीन वेळ झाले म्हणे तुमचे.
हा,
किती?
आमचे झाले ना.
हो,
हा आमचा माणूस होता ते नंबर आला आणि बस धतिंग झाला आणि सत्यानाश झाला
अजून परत जायचं.
परत जाईल
हे त्यांची चूक आहे. सिक्युरिटी त्यांनी केली पाहिजे, पोलीस प्रशासनाला बोलवलं पाहिजे आणि त्या नियमाने वाटप केलं पाहिजे.
पुसदला असंच झालं साहेब.
पण असं झालं नाही.
होत हो. आता आम्हाला तारीख
नाही, त्यांना एका दिवशी
त्यांची चूक आपल्याला भोगावं लागत आहे.
आता तारीख आम्हाला तिकून भेटली, आम्ही घेतली का?
हो, नाही, बराबर आहे.
आम्ही घेतली तर आम्ही आलो नसतो.
हो
गव्हर्नमेंटनं तारीख दिली ना आम्हाला आज, म्हणून इतक्या दूर आम्ही आलो.
हो, बराबर आहे.
गलती आमची त्याच्यात काहीच नाही आहे.
चूक प्रशासनाची, त्या किट वाटपाची आणि त्रास आपल्याला.
तारीख हे तारीखच द्यायची होती नाही तर.
पाच पाचशे सहा सहाशे लोक बोलवायचे कायले इथं?
बराबर.
वाटप होत नाही ना तुमच्याकडून,
जेवढे निघते साहेब तेवढेच घ्यायचे.
हम्म
तुमच्या तुमच्यानं पाचशे लोक होत आहे का दोनशेच बोलवा ना, एका दिवशी दोनशेच बोलवा, दुसऱ्या
बोलावता कायले बा? तुम्ही दोनशेच बोलवा ना,
बराबर आहे.
दिवशी दोनशे बोलवा,
हो.
रोज चाल द्या,
असं करा ना.
हम्म
कायले अधिकाऱ्यावर लोड येत नाही.
तुम्ही एका एका दिवशी दोन दोन तीन तीन हजार रुपये लोक बोलवत आहे, तर मग दोन दोन तीन तीन हजार तुमच्या पण होत नाही ना, मग बोलवायचंच नाही ना तेवढं.
हम्म बोलवायचं. जर बोलवले तर तुम्हाला ते सिक्युरिटी पोलीस स्टेशन काढायला पाहिजे, कारण त्यांचा त्रास हो त्यांचा खर्च होते, त्रास होते, हे सर्व.
तर मग तुम्ही काढा. हा, त्रास होतो. हा, कारण की लहान लहान लेकरं आता ते काही महिला लहान लहान लेकरं घेऊन आहे, ते किती हाल अपेक्षा आहे ती.
हो. आता हे एवढं मोठं त्रास कामगार कामगार जे आजचं कामगार आहेत, कामगार दिवसावरच यांना एवढं त्रास सहन करावं लागत आहेत. बाकीचे दिवस तर तर जाऊ द्या, आज विशेष म्हणजे कामगार दिवस आहेत आणि कामगार दिवसावर कामगाराला खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
कामगार दिवस
रस्ता आले आम्ही रात्र पाणी देऊन आम्ही चार वाजता निघालो. काय सांगा तुम्हाला, चार वाजता
पाणी देऊन चार वाजता निघाले.
आता दहा दहा वाजतापासून आहे का काम आहे?
निघालो पाणी. हो ना, नाही नाही पाणी दिलं आम्ही
रात्रीच्या दहा वाजतापासून.
हम्म हम्म
गव्हाला आणि चार वाजता घरून चाल म्हणजे म्हटलं घे बाबा शिळ्या गिळ्या पोळ्या घेऊन चाल म्हटलं पटकन.
हो,
आता जेवलो आम्ही ते शिळ्या पोळ्या, तिळाची चटणी शिळी पोळी.
म्हणजे सकाळीच आले तुम्ही.
चार वाजता निघालो तर हे असं आता चाललो घराकडे, काम काहीच नाही.
हो. तर ही कंडिशन आहे दारव्हा, यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथे. आता शासनाकडून हीच अपेक्षा आहे, संबंधितावर योग्य कारवाई करावी व व जे बांधकाम कामगार महिला आहेत, भाऊ आहेत, यांना योग्य न्याय द्यावा. त्यांचा खर्च, जे काही तारीख दिलेले आहेत, जे जे काही दिनांक दिलेले आहेत त्या दिनांकवाल्यांना त्यांचा खर्च सहित मोबदला देण्यात यावा व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. व दुसरी सूचना म्हणजे त्यांना कृपया करून एक मॅसेज तरी जायला पाहिजे की या दिवशी तुमची वाटप व्हायला पाहिजे.
हा, मॅसेज नाही आला, मॅसेज नाही आला.
आम्हाला हे आम्हाला हे
हो
हा,
तारीख नंतर
मेसेज तरी द्यायला पाहिजे ना, जे नंबर लिंक असते त्याच्यावर मेसेज पाठवला पाहिजे की या या दिवशी बंद आहे बा, तारीख तुमची रद्द करण्यात आली.
हो. हां, बराबर आहे.
आता आज जर तारीख रद्द करण्यात आली, आता कोणाचा पहिला पहिलाच फेर असते. आता हे जर फॉर्म रिजेक्ट जर झाला तर दुसऱ्या फर्स्ट पासून पूर्ण प्रोसिजर करावं लागतं.
हो. हम्म. बराबर.
हजार रुपये तर तेच घेते, त्याच्यानंतर तीनशे रुपये परत घेतात ते पावती काढायचे.
तेच घेतात. हम्म. उलट आपला दिवस, आपला काम, जो
वेळ गेला ना दोन महिने
आपला टाइम वेळ हा ते सगळं चाललंय ना, खर्च झालाय, त्रास सुद्धा झाला.
काम मजुरी करतोय ते दिवस गेले, दुसरं खर्च झालंय आणि मानसिक त्रास सुद्धा झालाय. ह्या सर्व कारणांना समोरे जावं लागत आहे. तर कामगार बांधकाम कामगार म्हण महिला भगिनींना मी या व्हिडिओद्वारे सूचित करतो की धारवा येथे आता सध्या बंद आहेत वाटप करणे आणि पुढील आदेशापर्यंत आता इथे लिहून आहेत, तांत्रिक अडचणीमुळे अडचणीच्या कारणामुळे पुढील आदेशापर्यंत पेटी व भांडे वाटप बंद राहील असं इथे म्हटलेले आहे. आता बघूया यावर जिल्हाधिकारी साहेब आणि संबंधित जे अधिकारी साहेब आहेत ते काय निर्णय घेतील आणि संबंधितावर काय कारवाई करतील व कामगारांना काय न्याय देतील हे आपण या पुढचे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.
कलेक्टरनं आता जेव्हा जसा कलेक्टरनं जी आर काढला पहिल्यांदा, मग तेव्हा कलेक्टरच्या लक्षात नाही आला की सोळा तालुक्याचे लोक आपण या एका ठिकाणी घेत आहोत.
यायचं कसं काय?
हा, मग आता कसं म्हणते मी तालुक्याच्या ठिकाणी पाचशे लोकांचं नियोजन करतो, आता कसं लक्षात आलं?
पहिलंच पाहून पहिलंच
मग पहिल्यांदा लक्षात यायला पाहिजे होतं.
प्रत्येक तालुक्यात ठेवलं असतं तर हे थांबलेच नाही.
मग ते म्हणून तेव्हा ते अर्ध्या रात्री निर्णय घेऊन तसे लोक वागणार आहे का? लोक अर्ध्या रात्री रात्री निघून राहिली इथे यासाठी.
त्या लोकांनी फुकट येतं, त्या ड्रायव्हर लोकांना घेऊन यायची पब्लिक आणलं म्हणजे
मग साधी गोष्ट थोडी आहे का एवढ्या लांबून येणं म्हणजे?
तुम्ही द्या करा.
मग मग उपाशी तापाशी रात्री जेवलो, आता एवढा वेळ झाला तरी पोटात जेवणाचा घास नाही, काही नाही.
चहा नाही कपभर.
मग
आता वाटप चक्रा येऊन पडत होते बाहेर उन्हानं.
आणि हे लोक तर बातच म्हणते चला निघा इथून, चला निघा इथून.
ते म्हणे उघडलं तिथून.
अरे उघडलं म्हणता उद्या कसं धावू झाल्या बाहेर.
नाही ना, त्याने बरोबर सांगितलं ना का गेले बा म्हणून बाया गेल्या होत्या ना आंध्र गेलत्या नाही, असं थोडी आहे का? त्यानं थोडी खोटं सांगितलं. काय देते हो हे पैसे भरपाई करून? काही नाही देत रुपये.
एवढेच कमी आहे म्हणून तर आपल्याला डबल डबल करा लावून राहिले.
हे म्हणतो पाहिलं नाही.
हो ना.
असं नाही काम होतं मग असं येऊन राहील पैसे करा कागदपत्र आणा आमच्याकडे तुमचे पैसे.
हम्म शेतवाल्याचा फायदा आपला काय आहे त्याच्यात? आपला कोणता फायदा आहे? हा
हो, तारीख तर वाढून द्यायला पाहिजे.
सांगायला पाहिजे ना तुम्ही या तारखेला या बुवा, किंवा तुमच्या तिथे या तारखेला करता बा तुम्ही.
इथं आलो आज आपण इतका खर्च करून इथं आलो,
हम्म.
काहीच नाही.
बोला ताई.
उद्या ते काय म्हणते तुम्ही आलेच नाही, कालची तारीख होती, मग काय करावं आपण त्याले?
हम्म.
हा हे होते ना, उद्या जर आपण तारीख जर आजच्या तारखेत त्यानं उद्याचीच नाही घेतलं तर काय करावं आपण?
नाही तसंच म्हणणार आहे.
अर्ज बी रद्द होते ना असं बी.
हा
आपण जर आज आलो नसतो तर अर्ज रद्द केला असता त्यांनी.
हो
असं आहे.
हा
हा.
नाही ना, कालच्या हे मोठं पोस्टर आम्ही आल्यावर लावू.
हा.
आज लावलं आहे
हो.
केल्या
नाही करत आहे वाटप केल्या बा म्हणून लागू केलं असतं तर आपण म्हणलं वाटलंच नाही म्हणत आहे.
वाटल्याच नाही म्हणते. हा, अकरा तारखेला वाटल्या म्हणते,
काल संध्याकाळी वाटल्या म्हणते, हे लोक वाटले नाही म्हणते.
असं काऊन करू
वाटल्याच नाही म्हणते.
नेणीवाले सांगता ना आम्ही नेलं म्हणून.
राहिले? पण असं काऊन करू राहिले लोक हे?
हा, दुपारून केलं याचा आहे ना.
हम्म?
आपल्या इच्छेचे लोक आले का नाही दोघ जण, ते सकाळी आले, ते सकाळी वापस गेले आणि मग स- यायला ते गेल्याच्या नंतर मग दुपारी वाटप चालू केलं.
मग असं काय होई यायचं असं?
बस मतदानाच्या वेळेस आले की यायले मनात
मग
ते आत गेलेल्या बाया काय म्हणून
मतदानच
असं करायचंच नाही पाहिजे ना.
राहिल्या? हो, काय म्हणून राहिल्या त्या?
नाही, थांबून काही फायदा नाही आता.
नाही केला ना वाटप त्यांनी. काल नसता केला तर आपण म्हणजे आलो नसतो ना की होऊ शकते बा वाटप आपल्याला वाटले ना.
काय थांबून फायदा? हा,
पहिले पुरावा पाहिजे ना.
हा, नाही देतो ना.
ते ताईनं फोन लावला होता तर काय म्हणताय?
का?
आता तुम्ही फोन लावला होता ना,
हो, फोन लावला होता. त्यांनी म्हणत होते की तुमच्या तालुक्यात देणार बा, काल वाटपच नाही झाला म्हणते, मीच होतो म्हणते, नाहीच झाला म्हणत आहे. मी म्हटलं थांबा, तुम्हाला अर्ध्या एका तासात पुरावा देते.
तीनच्या नंतर दिल्या तुम्ही पेट्या द्याय ना.
हो ना, दिले ना, आहे ना पुरावा आहे, यायचा आहे, देतो ना आम्ही पुरावा.
हो, नंतर दिल्या म्हणते ना. चला आता काय, आता घरीच जावं लागेल ना आता काय.